नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. पोलीस स्टेशन मंगळवेढा व प्रथम एज्युकेशन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने स्वयंरोजगार कौशल्य प्रशिक्षण मेळावा संपन्न. सोलापूर ग्रामीण पोलीस दल अंतर्गत मंगळवेढा पोलीस स्टेशन व प्रथम एज्युकेशन फाउंडेशन यांच्या वतीने रोजगार व स्वयंरोजगार कौशल्य प्रशिक्षण मेळावा आयोजित करण्यात आला होता. हा मेळावा सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय श्री अतुल कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व मंगळवेढा पोलीस निरीक्षक माननीय दत्तात्रय बिरेगिड्डी यांच्या अध्यक्षतेखाली व महाराष्ट्र राज्य समन्वयक सुधाकर बदरगे, प्रथम एज्युकेशन फाउंडेशन यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालाय. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरबद्दल मार्गदर्शन केले. तसेच हेड कॉन्स्टेबल संभाजी यादव, दिगंबर गेजगे व सांगोला मंगळवेढा समन्वयक बापूसाहेब ठोकळे, मंगळवेढा तालुका मेट्रॉल अतुल मोरे, प्रथम एज्युकेशन फाउंडेशन यांनी सदर मेळाव्यासाठी विशेष योगदान दिलं. तसेच यावेळी शहाजी गडहेरे, किशोर बनसोडे, मधुकर भंडगे, गौतम शिंदे, तानाजी बनसोडे, दीपक बनसोडे, लक्ष्मण गणलसरवाड, नंदू मोरे, प्रशांत कांबळे तसेच प्रथम एज्युकेशन फाउंडेशनमधून कोल्हापूर, लातूर, भोर, पुणे या विभागातून कार्यक्रमासाठी असामा पठाण, सीमा स्वामी, निलोफर मुजावर, नंदा रोकडे, सूरज चौघुले, शिल्पा गवई, बापूसाहेब ठोकळे, दीपक वाघमारे, अतुल मोरे, विशाल शिवशरण, योगेश गरुड, संतोष गुजाटे, दिनेश धुळे, तुषार निधनकर, गोपीनाथ कांबळे यांच्यासह मंगळवेढा तालुक्यातील विविध गावातील पालक, विद्यार्थी, पोलीस पाटील हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी पूनम सावंत, CBS News Marathi, Solapur.